हॅलो हॅलो हॅलो, येईल आता आवाज. चला, आवाज येतोय का मुलांना एकदा बघा. हॅलो हॅलो हॅलो, ओके. तर Combine Group C चा पेपर झालाय आणि नेहमीप्रमाणे अंकगणित आणि बुद्धिमत्तेची आन्सर की घेऊन आपण आलेलो आहे. मला वाटतं आपलं पहिलंच लेक्चर असेल महाराष्ट्रातलं की जे पेपर झाल्या झाल्या एवढ्या लवकर आन्सर की घेऊन जवळजवळ तीन वर्षापासून आपण हा प्रोग्राम राबवतोय. ठीक आहे, तर पेपर कसा होता, काय वाटतं तुम्हाला, सोपा होता का? पेपर सोपा होता? आवाज येतोय का? जरा कमेंट करून मला सांगा सगळ्यांनी, आवाज येतोय का? आणि तुम्ही हे लेक्चर बघत असाल तर लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांना शेअर करा. पेपर कसा होता सांगा, किती अटेम्प्ट केला तुम्ही ते सांगा, math reasoning कसं होतं ते मला कमेंट करून सांगा तुम्ही सगळ्यांनी. चलो सुरू करू आपण, जास्त वेळ न दडवता. थोडक्यात करायचं आहे, डिटेल प्रोसिजर नाही सांगणार आहे. आपल्या सगळ्या मेथडने shortcut सगळी उत्तरं निघत होती. तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असतील तर तुम्ही डेफिनेटली math reasoning out of mark पाडू शकत होता. पण तुम्हाला एक सिंगल अट आहे की चाळीस मिनिटात जीएस कंप्लीट करायला पाहिजे होता तुम्ही आणि उरलेल्या वीस मिनिटात तुम्ही math reasoning कव्हर करायला पाहिजे होतं. एवढं जर तुम्ही केलं असतं तर मला असं काहीच वाटत नाही की हा पेपर न कव्हर होण्यासारखा होता. बघा, पहिल्या प्रश्नापासून आपण सुरुवात करूया. एक रेल्वे गाडी चारशे ऐंशी किलोमीटर अंतर एक समान वेगाने धावते. रेल्वे गाडीचा वेग आठ किलोमीटर ताशी कमी असल्यास तेच अंतर पूर्ण करण्यास तिला तीन तास जास्त वेळ लागतो. मी तुम्हाला म्हटलेलं एक्स वगैरे घेऊन हे सोडवायचं नाहीये, तुम्ही असे आकडे शोधायचे की ज्याला चारशे ऐंशी न भाग जाईल आणि त्याच्यातून आठ कमी केल्यानंतर पण चांगला भाग जाईल. पहिल्या ऑप्शन मधून चारशे ऐंशी ला भाग जातोय, मी चार, त्यांनी तुला मूळ वेग विचारलाय, मूळ वेग किती असेल. मी चाळीसचं स्पीड पकडतो तर चारशे ऐंशी भागिले चाळीस, पहिला ऑप्शन चेक केला मी तर उत्तर आलं किती, बारा तास. परत मी ह्याच्यातून आठ कमी करतो आणि चारशे ऐंशी ला मी बत्तीस न आता स्पीड पकडतो, आठ कमी करून केलाय तर किती येतंय, सोळ दोन्ही बत्तीस, हे तीस आलं आणि तीस भागिले दोन म्हणजे पंधरा आलं. म्हणजे तीन तास जास्त लागतात का? आधी बारा तास लागायचे, आधी आता पंधरा तास लागतायत. त्यांनी आपल्याला तेच सांगितले की तीन तास जास्त वेळ लागला पाहिजे होता. त्यांनी मूळचा वेग विचारलाय, उत्तर काय आलं, ताशी चाळीस किलोमीटर. एक्स वगैरे घेतलं तर उत्तराला लय वेळ लागेल, पेपर कव्हर होणार नाही. तर पहिल्याचं उत्तर आलं ताशी चाळीस किलोमीटर. आपण पुढे जाऊया. नंतर मी तुम्हाला आन्सर टिक करून पीडीएफ आपल्या अभिषेक सीसॅट टेलिग्राम चॅनलवर टाकेन. एका वर्गामध्ये विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या मार्कांची सरासरी किती आहे, तेरा आहे. जर पंचवीस मुलांनी मिळवलेल्या मार्कांची सरासरी दहा असून पंचवीस मुलांनी मिळवलेल्या मार्कांची सरासरी दहा असून मुलींना मिळालेल्या मार्काची सरासरी अठरा आहे. कसं सांगितलेलं अलिगेशन न, मुलींचे मुलांचे मार्क बॉयजचे सरासरी किती आहेत, गर्ल्सचे किती आहेत आणि वर्गाचे किती आहेत. मला सांगा, विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या सरासरी तेरा आहे, मध्ये लिहिलं तेरा. परत जर पंचवीस मुलांनी मिळवलेल्या मार्कांची सरासरी दहा आहे, बॉयजची सरासरी दहा झाली आणि मुलींनी मिळवली मार्कांची सरासरी अठरा आहे तर ती किती झाली, अठरा. आपलं ठरलेलं दहा अठरा तेरा असं लिहायचं, सरळ वजाबाकी करायची. अठरातून तेरा गेले पाच आणि तेरातून दहा गेले तीन, म्हणजे पाचाच तीन प्रमाणात बॉयज आणि गर्ल्सचा रेशो असणार आहे. त्यांनी तुला बॉयज दिलेत पंचवीस मुलांनी, म्हणजे पंचवीस बॉयजने. आपल्या भाषेत बॉयज किती आहेत, पाच. आपल्या पाचला पंचवीस म्हणतायत म्हणजे पाच न गुणलं तर तीनला पण पाच न गुणा, पाच त्रिक पंधरा, गर्ल्स किती झाल्या पंधरा. विचारलंय काय, त्या वर्गातील मुलींची संख्या, मुलींची संख्या किती पंधरा. ॲलिगेशन न सोडवायचं होतं, दहा सेकंदात उत्तर सुटतंय. कळालं? पुढे जाऊ आपण, पुढचा प्रश्न बघा. एका वर्गात एका वर्गात चाळीस टक्के मुलांनी शिष्यवृत्ती मिळवली. जर पन्नास टक्के विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत असेल, मी म्हणतो वर्गातील मुलं किती आहेत शंभर, त्यातल्या पन्नास टक्के विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते म्हणजे पन्नास टक्क्यांना मिळत नाही. थोडक्यात शंभर पोरं पकडली तर त्यातल्या पन्नास पोरांना मिळते. परत नंतर काय म्हटलंय, वर्गात मुलींची एकूण टक्केवारी किती आहे साठ टक्के, म्हणजे या शंभर पैकी साठ कोण आहेत रे गर्ल्स आहेत. मग साठ गर्ल असतील तर चाळीस कोण असतील बॉईज असतील. आणि बॉईजला किती मिळाले चाळीस टक्के बॉईजना शिष्यवृत्ती मिळाले, म्हणजे या चाळीसच्या चाळीस टक्के मुलांना शिष्यवृत्ती, चाळीसच्या चाळीस टक्के किती असते चारी चौक सोळा, सोळा मुलांना शिष्यवृत्ती मिळाले. एकूण शिष्यवृत्ती किती मुलांना मिळाले, एकूण शिष्यवृत्ती पन्नास मुलांना मिळाले. मग पन्नास पैकी सोळा जर बॉईज असतील तर गर्ल्स किती असणार, पन्नास वजा सोळा चौतीस, चौतीस गर्ल्सना शिष्यवृत्ती मिळालेली आहे. त्यांनी काय विचारले, शिष्यवृत्ती मिळालेल्या मुलींची टक्केवारी. एकूण मुली किती आहेत साठ, साठ पैकी चौतीस ला मिळाले.
साठ पैकी चौतीस ला मिळाली तर शंभर पैकी किती, वीस त्रिक साठ, वीसा पाचा शंभर, तरी किती येणार पाच चौक वीस, पॉईंट मध्ये येणार हे तर फिक्स माहिती आहे आपल्याला, पाच चौक वीस, पाच त्रिक पंधरा दोन सतरा, तर तीन पाची पंधरा, दोन उरले तीन सखा अठरा, दोन उरले तीन सखा अठरा, छप्पन्न पॉईंट सहा टक्के मुलींना शिष्यवृत्ती मिळालेली आहे. ऑप्शन नंबर दोन. पुढे जाऊ आपण. चला पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय. एक दुकानदार दोन मोबाईल फोन प्रत्येकी छत्तीसशे रुपयाला विकतो. एका मोबाईल फोनवर त्याला वीस टक्के नफा तर दुसऱ्यावर वीस टक्के तोटा होतो. तर दुकानदाराला संपूर्ण व्यवहारात किती नफा किंवा तोटा झाला? आठवतंय का तुम्हाला? काय सांगितलेलं? सेलिंग प्राइस काय असेल? सेम असेल आणि नफ्याची टक्केवारी सेम टू सेम असेल, वीस टक्के आणि वीस टक्के, वीस टक्के नफा आणि वीस टक्के तोटा असं जर असेल तर आपण काय म्हणतो? वीसचा वर्ग छेद शंभर, वीसचा वर्ग छेद शंभर एवढे टक्के काय होतो? नेहमी तोटाच होतो, नेहमी तोटाच होतो. वीसचा वर्ग चारशे छेद शंभर, चार टक्के काय झाला तोटा. रुपयात विचारले, तुझी रक्कम काय आहे? छत्तीसशे, छत्तीसशे रक्कम आहे म्हणजे छत्तीसशे वर तुला चार टक्के तोटा झाला. दोन शून्याला दोन शून्य कटले, उत्तर किती आलं? चार सख्ख चोवीस, दोन चार त्रिकोण बारा दोन चौदा, एकशे चव्वेचाळीस हे तुझं उत्तर आलेलं आहे. पण छत्तीसशे वर अजून तू एकशे चव्वेचाळीस वर एकशे चव्वेचाळीस केलं तर किती होतंय ते दोनशे अठ्ठ्याऐंशी. पण तसा कुठलाच ऑप्शन पर्याय नाही. तर माझ्यामध्ये हा प्रश्न हॅश व्हायला पाहिजे असं आपण म्हणू शकतो. जर ह्याला एका वेगळ्या पद्धतीनं जरी करायचा प्रयत्न केला तुम्ही की बाबा आपण काय म्हणतोय की त्या संपूर्ण व्यवहारात त्याला किती नफा किंवा तोटा झाला, तर चार टक्के झाला असेल तर हॅश होण्यापेक्षा आपण बघू की हे छत्तीसशे प्राइस आहे, छत्तीसशे प्राइस असेल तर चार टक्के तोटा होतोय. तर मग मला सांगा चार टक्के तोटा म्हणजे शहाण्णव, शहाण्णवला छत्तीसशे म्हणतायत तर शंभरला किती, तर किती येणार? चार गुणिले चोवीस आणि परत इकडं पंचवीस, परत बार दोन्ही चोवीस, बार त्रिक छत्तीस, तीनशे आणि परत हे दीडशे, दीडशे गुणिले पंधरा किती येतंय? शून्य, पंचवीस पाचा सव्वाशे, बारा पंचवीस एके पंचवीस आणि बारा सदतीस, तीन हजार सातशे पन्नास. म्हणजे खरेदी किंमत किती पाहिजे होती? तीन हजार सातशे पन्नास. तर छत्तीसशे आहे म्हणजे काय झालं रे? दीडशे रुपये तोटा झाला. एका गोष्टीत दीडशे रुपये तर दुसऱ्या गोष्टीत पण दीडशे रुपये, असं दीडशे दीडशे तीनशे, सॉरी तीनशे रुपये, म्हणजे ऑप्शन नंबर वन हे याचा आन्सर याला पाहिजे होतं. पुढे एका शिक्षकाचे उत्पन्न आणि खर्च यांचे गुणोत्तर अकरास नऊ आहे. उत्पन्न आणि खर्च यांचं गुणोत्तर किती आहे? इन्कम आणि एक्सपेंडिचर यांचं गुणोत्तर अकरास नऊ आहे. जर त्याने वार्षिक छत्तीसशे रुपयांची बचत केली, मला सांगा वर्षाला छत्तीस हजार रुपयांची बचत केली तर महिन्याला किती? छत्तीस हजार भागिले बारा एवढ्याची बचत केली आहे त्याने. मग मला सांगा आता बारा एके बारा, बारा त्रिक छत्तीस आणि उरले किती रे? तीन हजार. म्हणजे महिन्याला तीन हजार रुपयांची बचत केली त्यानं. महिन्याला तीन हजार बचत केली. आपली बचत कितीची आहे? इन्कम मायनस एक्सपेंडिचर म्हणजे सेव्हिंग बचत असते. आपली बचत दोनशे, म्हणजे आपल्या दोनला ते काय म्हणतायत?
तीन हजार म्हणतात. आपल्या दोनला तीन हजार म्हणतात. मग मला सांगा, आपल्या दोनला तीन हजार म्हणत असतील, आपल्या दोनला तीन हजार रुपये म्हणत असतील, तर आपल्या एकला किती? पंधराशे, बरोबर. त्यांनी तुला काय विचारले तर मासिक उत्पन्न किती? उत्पन्न किती? अरे अकरा. एकला दीड हजार म्हणतायत तर अकराला किती? अकरा गुणा पंधरा गुणिले अकरा काय असते? एकशे पासष्ट, आणि त्याच्यावर दोन शून्य दिले. किती आलं मासिक उत्पन्न? किती आलं? सोळा हजार पाचशे. मी असं शिकवत नाही, आपण पेपर डिस्कस करतोय, फक्त उत्तर बघायचे, त्याच्याऐवजी मी जरा सोडवून दाखवतोय. शिकवताना आपण सगळ्या कन्सेप्ट क्लिअर केलेल्या आहेत. पुढे अरुणने एका दिवसात केलेले काम सचिनने एका दिवसात केलेल्या कामाच्या अर्धे आहे. तुम्हाला आधीच म्हटलंय, वर गुणाकार खाली वजाबाकी, वर गुणाकार खाली बेरीज, असलं काही करू नका, त्यानं सुटत नाहीत प्रश्न. तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असतील तर आणि तरच तुम्हाला प्रश्न सुटणार आहेत. बघा मग काय म्हणतोय, अरुणने एका दिवसात केलेले काम लिहून टाकतो. काय होतं? सचिनने एका दिवसात केलेल्या कामाच्या अर्धे, म्हणजे सचिननं दोन काम केलं तर अरुण एक काम करतोय. तसेच सचिनने एका दिवसात केलेले काम हे राहुलनं दिवसात केलेल्या कामाच्या अर्धे आहे, तर राहुलच्या अर्धे सचिनचे आहे, म्हणजे राहुल चार आला. जर राहुल एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करतोय? चौदा. राहुल दिवसाला चार काम करतोय, चौदा दिवसात काम पूर्ण करत असेल तर काम किती असणार? चौदा चौक छप्पन्न. टोटल काम किती असणार? छप्पन्न. आता ते काय म्हणतात, अरुण, सचिन आणि राहुल मिळून किती दिवसात काम करतील? अरुण, सचिन, राहुल तिघं मिळून एका दिवसात किती काम करतायत? चार आणि दोन सहा आणि एक सात. पण त्यांना काम किती करायचं आहे? त्यांना काम करायचं आहे छप्पन्न. मग छप्पन्न छप्पन्न भागिले सात किती आलं? आठ. किती दिवस लागतील काम पूर्ण करायला? आठ दिवस लागतील. घेतलंय का नाही? का नाही घेतलं? सांगा बरं, नाही घेतलं कोणतर कमेंटमध्ये. सगळं आपण घेतलेलं आहे. चलो, आणि मी तुम्हाला आधीच म्हणतोय फॉर्म्युले रटू नका, कन्सेप्ट न जावा. नेक्स्ट, चला हा एक खूप इंटरेस्टिंग प्रश्न आलाय. लहानपणी आपल्याला आवडायचे असले प्रश्न आता नाहीत आवडत. वाऱ्यामुळे एकवीस मीटर उंच वृक्ष त्याचे बुंद्यापासून एक मीटर अंतरावरून अशा प्रकारे तुटतो की त्याचे टोक जमिनीसोबत झाडापासून सात रूट तीन मीटर अंतरावर टेकल्यामुळे जमिनीसोबत एक विशिष्ट कोन बनतो. मी काय म्हणतो, हे असं झाड होतं आधी आपलं, हे असं झाड होतं. कितीचं झाड होतं ते? एकवीस मीटरचं झाड होतं ते, एकवीस मीटरचं झाड होतं. एक्स मीटर बुंद्यापासून एक्स मीटरवर तुटलं, म्हणजे इथून तुटलं ते एक्स मीटरवर तुटलं, ठीक आहे. मग हे एक्स असेल तर हे काय होणार, तुटून इकडे पडलं असं कुठेतरी, मग हे काय होणार एकवीस वजा एक्स, म्हणजे हे किती आलं एकवीस वजा एक्स तुटलेला भाग, आणि इथं कुठं तर टेकलं, आणि इथून इथंपर्यंतचं अंतर पण त्यांनी दिले सात रूट तीन, सात रूट तीन. आता तुला काय जाणवतंय का रे, पायथागोरसचा थेरम लावू शकतो की नाही? एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग. मग कर आता पायथागोरस लावा, एक्स वर्ग अधिक सात रूट तीनचा वर्ग बरोबर एकवीस वजा एक्स चा वर्ग. मग काय काय करू शकता, एक्स वर्ग सात रूट तीनचा वर्ग म्हणजे सातचा वर्ग एकोणपन्नास, रूट तीनचा वर्ग तीन. ह्याचं करा A minus B bracket square, एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस अधिक एक्सचा वर्ग एक्स वर्ग वजा बेचाळीस एक्स. चला एक्स वर्ग एक्स वर्ग कॅन्सल, एकोणपन्नास गुणिले तीन, तीन नव्वे सत्तावीस, दोन आले तीन चौक बारा दोन चौदा, हे आलं चौदा, एकशे सत्तेचाळीस बरोबर चारशे एक्केचाळीस वजा बेचाळीस एक्स. बेचाळीस एक्स इकडे टाका ना, एकशे सत्तेचाळीस तिकडे टाका, म्हणजे चारशे एक्केचाळीस मधून एकशे सत्तेचाळीस वजा करायला लागतील चार. परत चौदातून पाच गेले नऊ आणि चारातून दोन गेले दोन, दोनशे चौऱ्याण्णव बरोबर किती येते बेचाळीस एक्स. भाग घालू आपण, कशा कशाचा भाग जातोय, मी बेचाळीसला जर सात न गुणायचा प्रयत्न केला, सात दोन्ही चौदा, एक सात चौक अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, म्हणजे एक्स बरोबर किती आलं रे सात. अंदाज पंच एकक स्थानावरून केला आपण, किती येणार आन्सर सात मीटर. एक्सचीच किंमत काढायची होती तर एक्सची उंची काढा सात मीटर. हा बऱ्यापैकी टफ पकडू शकता. जर तुम्हाला डायग्रामच नाही काढता आली तर हा प्रश्न सुटणार नाही. पण हा प्रश्न सरळ सरळ कशाचा होता, पायथागोरसचा हा प्रश्न होता. चलो नेक्स्ट. चला हा पण एक फॉर्म्युलांचा प्रश्न आहे. एवढा एकच टॉपिक आपण फॉर्म्युलानं करतो, मेन्सुरेशन. एका तीस सेंटीमीटर त्रिज्येचा भरीव घनगोल वितळून त्यापासून दहा सेंटीमीटर त्रिज्या व चार सेंटीमीटर उच्च असणाऱ्या वृत्तचिती म्हणजे सिलेंडर तयार केला. तर आता गोलाचं व्हॉल्यूम काय असते, गोलाचं व्हॉल्यूम असते four by three pi r cube is equal to ह्याचं किती असते व्हॉल्यूम सिलेंडरचं पाय आर स्क्वेअर एच. किती सिलेंडर तयार होतील म्हणलंय म्हणजे N into pi r square h, ह्याच्या व्हॉल्यूम पासून त्याचं व्हॉल्यूम. तर पाय पाय कॅन्सल, आता बाकीचे व्हॅल्यू टाकू, four by three into r किती आहे रे गोलाचा तीस सेंटीमीटर, म्हणजे तीस गुणिले तीस गुणिले तीस, आरचा क्यूब आहे ना, एन ची व्हॅल्यू काढायची आपल्याला. ह्याचा आर किती आहे दहाचा वर्ग शंभर इंटू एच किती आहे चार. चला भाग देऊ, चारला चार गेलं, इकडं काय येते तीन दहा तीस, हे काय येणार दहा दहा शंभर, ह्या शून्याला हे शून्य गेलं, तीस त्रिक किती आलं नव्वद. तर एकूण सिलेंडर किती बनतील नव्वद. तुम्हाला मी नेहमी सांगितलेलं एका थ्री डी फिगर पासून किती पण थ्री डी फिगर बनवल्या तर त्याचं व्हॉल्यूम काय करायचं असते आपण इक्वेट करायचं असतंय, आकारमान इक्वेट करायचं असतंय. आन्सर काय आलं नव्वद, ऑप्शन नंबर तीन. पुढे चला हा एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे, बऱ्याच जणांना जमला नसेल कारण वेळेच्या अभावी हा प्रेशरमध्ये हा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला, प्रेशरमध्ये तुम्ही याचं उत्तर चुकीचं देऊ शकताय. ठीक आहे, पुढचा बघू आपण प्रश्न.
बघा आकृतीमध्ये दिलेल्या सरळ रेखा आकृती आकाराची परिमिती, परिमिती सगळ्या बाजूंची बेरीज. मग बघा ही व्हर्टिकल किती आहे नऊ, ही हॉरिझॉन्टल किती आहे पाच, परत ही हॉरिझॉन्टल किती आहे दोन, परत ही हॉरिझॉन्टल किती आहे सात. आता ही हॉरिझॉन्टल काढायची आहे. मला सांगा ही दोन आहे म्हणजे इकडची ही पाच मधून दोन गेली तर ही किती उरणार तीन, म्हणजे ही एवढी किती आली तीन आणि ही एवढी किती आली सात, म्हणजे हे जे आडवं आहे ते तीन आणि सात किती आलं दहा. आता मला सांगा हे उभं आपण मोजलंच नाहीये, तुम्हाला वाटल्यास कलर चेंज करून दाखवतो. हे उभं आपण मोजलंच नाहीये कशात, हे वालं हे वालं हे वालं मोजलंच नाही, पण हे आणि हे सेम आहे म्हणजे नऊला नऊच असणार, ते पण किती नऊ. मग करा नऊ पाच चौदा, चौदा दोन सोळा, सोळा सात तेवीस, तेवीस आणि दहा तेहतीस, तेहतीस आणि नऊ बेचाळीस. परिमिती किती आहे बेचाळीस. कळलं? तुम्ही सिंगल सिंगल मोजत बसला असाल तर कुठं तर अडकून जाणार. ह्या नऊला नऊ एक साथ घ्यायचं होतं तुम्हाला. चला पुढे जाऊ आपण, बेचाळीस आन्सर आलं याचं. नेक्स्ट बघा तोंडी प्रश्न, आपण ज्या एक्झाम्पलवर कन्सेप्ट शिकतो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला कुठला वार होता? भारत शुक्रवारी स्वतंत्र झाला होता आणि त्यांनी तारीख काय विचारले चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. हे झाला रट्टा आहे, तो एका सेकंदात त्याचं उत्तर लिहिणार. पंधरा ऑगस्टला शुक्रवार आहे तर चौदा ऑगस्टला किती असणार आहे? गुरुवार असणार आहे. काढायचंच म्हणलं तर ती मोठीच्या मोठी मेथड आहे, पण एक नशीब म्हणायचं मी ह्या एक्झाम्पलवर कन्सेप्ट शिकवतो आणि त्याच्यावरच प्रश्न. हे काय माझं काय ह्याच्यात कौतुक नाहीये, चुकून झाले तर योगायोग असतो. <clears throat> चला लसावी मसावीचा प्रश्न आहे. एका पेटीत काही आंबे आहेत, बारा मुलांना प्रत्येकी सारखे वाटले तर आठ उरतात, बारा मुलांना वाटले तर आठ उरतात आणि चौदा मुलांना वाटले तर दहा उरतात. मग ह्यांच्यातला गॅप सेम आहे ना चार, मग बारा आणि चौदाचा लसावी काढायचा. बारा आणि चौदाचा लसावी दोघांच्या पाड्यातली छोटी संख्या चौऱ्याऐंशी, पण चौऱ्याऐंशीतून काय करायचं रे, हे समान डिफरन्स वजा करायचा, चौऱ्याऐंशी वजा चार ऐंशी, उत्तर काय असणार ऐंशी. जमलं? तोंडी गणित होतं हे, बाकी समान वालं. कुठला टाईप हा? एलसीएम वजा बाकी. ठीक आहे, बाकी समान असेल तर एलसीएम अधिक बाकी करतो, एलसीएम वजा फरक करतो हा टाईप मध्ये आपण. ऐंशी उत्तर आलं याचं. परत एका वर्गात पाचव्या क्रमांकावर आहे, एन कितव्या क्रमांकावर आहे? पाचव्या, म्हणजे इथं लिहिलं मी एन कितव्या क्रमांकावर आहे पाचव्या. एस हा शेवटून आठव्या क्रमांकावर आहे, एस शेवटून कितव्या क्रमांकावर आहे आठव्या. नंतर त्यांनी टी हा एन नंतर सहावा आहे, टी कितवा आहे एन नंतर सहावा, म्हणजे इथं मध्ये पण पाच असणार आणि टी सहावा असणार आहे. परत एन आणि एस च्या मध्यभागी पण आहे, म्हणजे इथं पण एन आणि टी च्या मध्ये पाच, तर एस आणि टी च्या मध्ये पण पाच असणार. तर वर्गातले विद्यार्थी हे इथपर्यंतचे पाच, हे खालून इथपर्यंतचे आठ, इथले पाच, इथले पाच दहा, आणि स्वतः टी तो कितवा, ठीक आहे. मग आठ आणि पाच तेरा आणि दहा तेवीस, तेवीस आणि एक चोवीस, किती असणार आहेत पोरं? चोवीस पोरं असणार आहेत. ऑप्शन बघा तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस, चुकणार एक नच आहे, त्यामुळे फॉर्म्युला करायचं नाही. तुम्हाला या सगळ्या कन्सेप्ट शिकवलेल्या आहेत मी. नेक्स्ट रिंकूच्या घड्याळात सकाळचे नऊ वाजलेत, वाजवा तुमच्या पण घड्याळात सकाळचे नऊ, सकाळचे नऊ वाजले, तास काटा इकडे नऊ वर. आता त्यांनी काय म्हटलंय, जर तास काटा पश्चिमेकडे असेल तर मिनिट काटा त्यावेळी कुठल्या दिशेला असेल, हे पश्चिम असेल तर हे काय असतं उत्तर, स्टँडर्ड आपलं हेच आहे ना उत्तर. इकडं पश्चिम असेल तर वर काय असणार आहे उत्तर. नेक्स्ट पुढे जावा. चला, हा एक किचकट लेंदी असा प्रश्न होता असं म्हणू शकतो. त्यांनी म्हटले ए म्हणजे चार, बी म्हणजे सहा, सी म्हणजे आठ आहे. म्हणजे जर तुम्ही असं सगळ्याला करत गेला, आता मी खाली बसून करत होतो, सगळ्याला करत केला तर व्हर्टिकलची बेरीज शहात्तर अशी येते, व्हर्टिकलची बेरीज शहात्तर येते आणि सेम तेच शहात्तर मिळवायला तुम्हाला इकडं काहीतरी के आणि एफ लागतंय, तुम्हाला तेच शहात्तर मिळवायला इकडं के आणि एफ लागतंय. सो त्यामुळं ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर येतंय. तुम्ही जर ए ला चार, बी ला सहा, चार सहा आठ दहा असं करत गेला तर वाटल्यास करून दाखवतो. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z, चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस बेचाळीस चव्वेचाळीस शेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न आणि चोपन्न. तर बघा पी बघू आपण, एम बघू, एम एम किती आहे अठ्ठावीस, एच एच किती आहे आपला, एच आहे अठरा, एल आहे आपला सव्वीस आणि ए आहे चार. यांची बेरीज बघा आठ आणि आठ सोळा आणि सहा बावीस आणि चार सव्वीस, आठशे आले दोन, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा आणि एक सात. जशी ही शहात्तर येते तशी सी मध्ये काय ठेवलं, सी आणि ओ मध्ये. आता सी किती आपला, सी आहे आपला आठ आणि ओ आहे आपला बत्तीस, बत्तीस आणि आठ चाळीस, चाळीस मध्ये किती मिळालं शहात्तर येतं छत्तीस. तर के जर बघितला तुम्ही, के किती येतोय चोवीस आणि एफ किती येतोय बारा, चोवीस आणि बारा किती आलं छत्तीस. तसं बाकीच्या कशाचं जुळतंय का बघू. के म्हणजे किती आलं आपलं चोवीस, चोवीस मध्ये जेचं बावीस मिळेल तर काय छत्तीस येत नाही, आपल्याला छत्तीस जुळवायचं. जे किती आहे बावीस आणि एफ किती आहे चौदा, तर ह्याचं पण छत्तीस येतंय. थांबा रे बघू आपण आन्सर. परत जे किती आहे, परत जे आणि एफ ह्याचं पण येतं, म्हणजे पहिला पण आकडा बघितला पाहिजे. बी किती आहे सहा आणि एन किती आहे, एन आहे आपला तीस, तीस आणि सहा छत्तीस, म्हणजे चाळीस मिळालं पाहिजे, म्हणजे पहिला आपला चाळीस आला पाहिजे. सो जे आणि जी, जे बघा किती आहे बावीस आणि जी किती आहे सोळा, बावीस आणि सोळा चाळीस येत नाही, त्यामुळे दुसरा ऑप्शन येणार नाही. परत के किती आहे आपला बावीस, के चोवीस आणि जी किती आहे आपला जी सोळा, चोवीस आणि सोळा किती येते चाळीस, त्यामुळे ऑप्शन नंबर तीन हे करेक्ट आन्सर आहे. काय येणार ह्याचं ऑप्शन नंबर तीन. मी या सगळ्याची एक शीट टाकून देईन आन्सर कीची.
पुढे बघा, साखरेच्या किमतीत चोवीस वीस टक्केची कपात केल्याने, युपीएससी ला पण प्रश्न आलेला आता दोन हजार पंचवीस ला, हा वीस टक्केची कपात केल्याने खरेदीदारास एकशे साठ किमतीमध्ये अडीच जास्त मिळते. वीस टक्केची कपात केली किमतीत, प्राइस काय केली शंभर होती, ती किती केली वीस टक्के कपात म्हणजे ऐंशी, म्हणजे क्वांटिटी किती होणार ऐंशीची काय होणार एकशे वीस होणार, बरोबर. आता मग रेशो घ्या, वीस चौक ऐंशी, वीस सख्ख शंभर आणि ऐंशी, तर ऐंशीचं एकशे वीस होणार, म्हणजे काय होणार वीस, परत बे दोन्ही चार, बेत्रिक सहा, अशा पद्धतीनं येतं. वीस टक्केची कपात शंभरचं ऐंशी, ऐंशीचं शंभर क्वांटिटी. तर त्यांनी काय म्हणलंय अडीच के जी जास्त मिळते, अडीच के जी जास्त मिळते. मग अडीच के जी जास्त मिळाली जर साखर आपल्याला, तर मग मला सांगा एक म्हणजे अडीच आहे, तर दोन म्हणजे किती येणार पाच. ठीक आहे, तर इथं पण शेवट शेवटी थोडक्यात तेच करायचं आहे. साखरेच्या किमतीत वीस टक्केची कपात केल्याने एकशे साठ मध्ये अडीच के जी जास्त मिळते. मग घेऊन बघू आपण वीस टक्केची कपात, पंधरा मध्ये वीस टक्केची कपात केली म्हणजे तीन रुपयाची कपात केली, ह्याची दुसरी किंमत काय येणार आहे बारा. वीस मध्ये वीस टक्केची कपात केली म्हणजे चारची कपात केली, दुसरी किंमत येणार आहे सोळा. बारा मध्ये वीसची कपात केली तर हे विचित्रच येतंय खूप, बारा दोन्ही चोवीस म्हणजे दोन पॉईंट चारची कपात केली तर हे येणार नऊ पॉईंट सहा. आणि सोळा मध्ये वीस टक्केची कपात केली हे पण जरा पॉईंट मध्ये येतंय, सोळाचं वीस टक्के तीन पॉईंट दोन म्हणजे हे परत किती येणार बारा पॉईंट आठ. बघा मग अडीच के जी जास्त मिळते का, एकशे साठ भागिले पंधरा केलं तर किती येते पंधरा एक पंधरा एक, एकशे साठ भागिले पंधरा केलं तर अडीच के जी जास्त मिळते का बघायला लागेल, नाही होत आहे ते, एवढ्या एक्झॅक्टली नाही सांगता येते. परत वीसचं करू, एकशे साठ भागिले वीस जर केलं आपण तर किती येते आठ येते, आणि एकशे साठ भागिले सोळा केलं तर किती येते दहा येते, दोन के जी येते. असं आपल्याला सगळ्याचं करत बसायला लागतंय. ठीक आहे, एकच सेकंद थांबा. वीस टक्केची कपात केली, शंभरचं एकशे ऐंशी, ऐंशीचं एकशे वीस, ऐंशीचं एकशे वीस नाही होणार बाळांनो, इथंच आपलं हे झालं. हे बघा वीस टक्के कपात केली, प्राइस काय झाली, प्राइस झाली आपली शंभरची ऐंशी प्राइस, मग क्वांटिटी काय होते ऐंशीची शंभर होते, म्हणजे वीस चौक ऐंशी, वीसा पाचा शंभर, चारास पाच, मग कितीची हे आहे रे दोन पॉईंट, आपल्या भाषेत एक आहे, एक एक्स्ट्रा मिळाले क्वांटिटी, पण त्यांच्या भाषेत दोन पॉईंट पाच के जी, म्हणजे आपल्या एकला दोन पॉईंट पाच म्हणतात, तर चारला किती म्हणणार दहा के जी म्हणणार, म्हणजे सुरुवातीला किती मिळवते ती दहा के जी. मग सुरुवातीची किंमत विचारले तुला, सुरुवातीची किंमत काय येणार एकशे साठ भागिले दहा सोळा, तर प्रति के जी असलेली मूळ किंमत किती येणार सोळा, ऑप्शन नंबर चार. सुरुवातीला ते रेशो घ्यायला आपलं थोडंसं इकडे तिकडे झालं. नंतर वर्तुळाकार संख्यांचे निरीक्षण करून प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली संख्या येईल? जर तुम्ही असं विचार केला तर ह्या बाहेरच्यांची बेरीज सतरा आणि वीस सदतीस, सदतीस किंवा अठरा आणि सतरा पस्तीस, वीस आणि पंधरा पस्तीस, पस्तीस आणि पस्तीस सत्तर. बाहेरच्यांची बेरीज किती येते? सत्तर येते. सेम इकडे पण करा, सोळा आणि तेरा एकोणतीस, एकोणतीस आणि दहा एकोणचाळीस आणि नऊ अठ्ठेचाळीस. तर अठ्ठेचाळीस मध्ये किती मिळवल्यावर सत्तर मिळते? मग अठ्ठेचाळीस मध्ये बावीस मिळवले की आपल्याला काय मिळतंय? सत्तर मिळते. तर आन्सर काय येणार आहे याचं? बावीस. बेरीज बेरजेचा खेळ होता हा सगळा. नेक्स्ट पुढे एम आणि एन हे दोघे भाऊ आहेत, दोघे भाऊ आहेत तर दोघांना भाऊ करून घेऊ आपण. एम आणि एन, एम आणि एन हे दोघे भाऊ आहेत. केलं भाऊ, भाऊ म्हणजे स्क्वेअर करतो आपण पुरुष असेल तर. क्यू आणि आर या बहिणी आहेत. एमचा मुलगा आरचा भाऊ आहे, एमचा जो कोण मुलगा असेल तो कोणाचा भाऊ आहे? आरचा भाऊ आहे. आणि त्यांनी काय सांगितलंय? क्यू आणि आर बहिणी आहेत, क्यू आणि आर या बहिणी आहेत. तर विचारलंय काय एन चे क्यू सोबत नाते. एन कोण आहे रे? तर क्यू चे वडील एम आहेत, वडिलांचा भाऊ एन कोण असतो? काका. तर एन हे कोण आहेत? क्यू चे काका आहेत. अजिबात चुकायचे नाहीत, खिशातले मार्क आहेत हे सगळे. नेक्स्ट बघा, खालील वर्तुळालेख एका कुटुंबाचा विविध बाबींवर मासिक खर्च दर्शवतो. कुटुंबाचे मासिक उत्पन्न किती आहे? शेहेचाळीस हजार आठशे. आणि विचारलंय काय अन्नधान्य, तर कपड्यांपेक्षा अन्नधान्यावरील खर्च कितीने जास्त आहे? कपड्यांचा खर्च शहात्तर, अन्नधान्याचा खर्च एकशे चव्वेचाळीस. कितीने जास्त आहे? चौदातून सहा गेले आठ, चौदातून आठ गेले सहा, अडुसष्ट डिग्रीने जास्त आहे. तीनशे साठ डिग्री म्हणजे किती? शेहेचाळीस हजार आठशे. तर अडुसष्ट डिग्री म्हणजे किती? एवढ्याने जास्त आहे. तर शून्याला शून्य गेले, परत नऊ चौक छत्तीस, नऊ पाची पंचेचाळीस, नऊ दोन्ही अठरा आणि शून्य, परत चार एक चार, सतरा चौक अडुसष्ट. मग बघा सतरा दोन्ही चौतीस, तीन आले, सतरा पाची पंच्याऐंशी, तीन अठ्ठ्याऐंशी, वरचे एक शून्य, आठ हजार आठशे चाळीस. ऑप्शन नंबर एक. डेटा इंटरप्रिटेशन सगळं घेतलेलं आहे आपण. नेक्स्ट बघा, इझी प्रश्न, तोंडी सोडल. सुपरवायझर तुमच्या समोर पेपर घेऊन जरी येत असेल तरी तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. काय उत्तर आहे? वायचा वर्ग चार दिले, आता वाय शेवटून दुसरा आहे म्हणून दोनचा वर्ग चार, तसं व्ही शेवटून पाच वाय म्हणून पाचचा वर्ग काय येणार? पंचवीस. इझी प्रश्न होता. आणि त्याच्यानंतर हा एक प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत उन्नती असं लिहिलं जातं, तर उन्नती काय आहे? त्याच्या अक्षरांची बेरीजच आहे. मग सेम तुम्हाला उत्कर्षाच्या अक्षरांची बेरीज करायची आहे, उत्कर्षाच्या अक्षरांची बेरीज. आता एक एक गोष्ट करायला लागेल आपल्याला. यू यू किती येते सर? आपण काढत काढलं हे A B C D E F G H I J K L M. तुम्ही एकदाच काढलेला असणार आहे, मला सारखं काढायला लागतं. M N O P Q R S T U V W X Y and Z. तर यू पाहिजे आपल्याला सव्वीस, पंचवीस, चोवीस, तेवीस, बावीस, एकवीस. यू किती आपलं? एकवीस. परत टी, टी असेल लगेच वीस. के आय नऊ असते, जे दहा, के अकरा, बरोबर. परत ए, ए म्हणजे एक, आर, आर काढायचं आपल्याला चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, आर किती आहे अठरा, एस नंतर एकोणीस आणि एच, एच किती येते जी सात आहे तर एच किती येणार आठ. झालं. उत्कर्ष किती येणार तीन आणि आठ अकरा नऊ वीस आणि आठ अठ्ठावीस, एकक स्थानी आठ पाहिजे. स्वतःवर एवढा विश्वास असेल तर एवढाच लिहून द्या, पुढची बेरीज करायची गरज नाही. तर हा होता आपला शेवटचा प्रश्न आणि मला असं वाटतंय की सोपा होता पेपर, काय एवढं काही विशेष नव्हतं. तुम्ही जरा बऱ्यापैकी फक्त एकच प्रिकंडिशन काय आपली, तुम्हाला गणित बुद्धिमत्तेला वीस मिनिटं देणं गरजेचं होतं. तुम्ही जर गणित बुद्धिमत्तेला वीस मिनिटं दिली असतील तर हा पेपर काहीच नव्हता. मी म्हणतो ठीक आहे ना, तीन प्रश्न, एक मेन्सुरेशनचा प्रश्न आहे, परत एक तो दुसरा झाड पडलेलाचा प्रश्न आहे तो एक, आणि तो अल्फाबेटिकलचा प्रश्न आहे. एवढे जर तीन प्रश्न सुट सोडवले ना, म्हणजे जर हे जर सोडले तीन प्रश्न तर वीस पैकी सतरा प्रश्न मिळवणं काहीच अवघड नव्हतं. ओके, तर ज्यांना सोपा गेला असेल त्यांनी तर ठीक आहे, पण ज्यांना अवघड गेला असेल त्यांनी बघा तुम्ही कुठे कमी पडताय, काय करताय. आणि ज्यांनी सोपा गेलाय त्यांनी माझी mains fast track batch तीन ही तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यात आपण फास्ट ट्रॅक बॅच दोनचे पण लेक्चर दिलेले आहेत आणि तीन मध्ये मी व्हरायटी कव्हर केली आहे. mains जर तुम्हाला बावीस पैकी अठरा प्लस जायचं असेल आणि ज्या मेथडने मी शिकवले त्या मेथडनं तुम्हाला शिकायचं असेल तर डेफिनेटली EDUCULTURE हे ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यातून तुम्ही फास्ट ट्रॅक बॅच तीन पॉईंट ओ हा कोर्स डोळे झाकून जॉईन करू शकता. तुम्हाला त्याचा नक्की म्हणजे नक्की फायदा होईल. आपण फॉर्म्युल्याने जात नाही, आपण कन्सेप्टवर फोकस करतो आणि त्यामुळे तुम्हाला कमी वेळेत जास्त प्रश्न सोडवता येतील. तुम्हाला कुठलाही डाऊट असेल तर तुम्ही मला या नंबरवर तुमचे डाऊट्स विचारू शकता, nine zero two one seven four seven three nine one. Thank you so much. आत्ता आपण इथे थांबतो. धन्यवाद.